नागपूर-पुणे वंदे भारत एक्स्प्रेसला रवाना करण्याच्या कार्यक्रमासाठी नागपूर रेल्वे स्थानकात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. नागपूर ते पुणे दरम्यान प्रवास करणाऱ्या प्रवाशांना अतिशय आरामदायी आणि वेगवान प्रवासाचा अनुभव देणारी ही गाडी सुरू झाल्यामुळे हा सर्वांसाठी आनंदाचा दिवस आहे, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी दिली. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले. वंदे भारतचा हा देशातला सर्वात जास्त लांबीचा मार्ग असल्याचं सांगत त्यांनी या सेवेचं महत्त्व अधोरेखित केलं. अहिल्यानगर ते पुणे असा थेट मार्ग तयार करण्यात आला तर प्रवासाचं अंतर कमी होईल आणि वेळही वाचेल. पुढील काळात याबाबत नियोजन करण्यात येईल आणि त्यासाठी प्रयत्न करण्यात येतील, असं ते म्हणाले.
नगरवरनं जर थेट पुण्यापर्यंत आपण लाईन केली तर त्यातनं आपले मोठ्या प्रमाणात वेळही वाचेल आणि डिस्टन्सही कमी होईल. आणि त्या संदर्भात पुढच्या काळामध्ये रेल्वे मिनिस्ट्रीशी चर्चा करून त्यांच्या माध्यमातनं हेही काम आम्ही करतो. आमचा प्रयत्न असाही आहे की आपण जो छत्रपती संभाजीनगरपासनं पुण्यापर्यंत नवीन एक्सप्रेसवे करतोय त्याच्याच राईट ऑफ वे मध्ये आपल्याला जर ही रेल्वे करता आली तर नागपूर पुणे डिस्टन्स रेल्वेचं 100 किलोमीटरपेक्षा आपल्याला कमी करता येईल. त्यामुळे त्याही संदर्भात आज सकारात्मक चर्चा झाली आहे.
केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी नागपूर-पुणे वंदे भारत रेल्वेचं शेगाव रेल्वे स्थानकावर स्वागत केलं. नागपूर-पुणे वंदे भारत एक्स्प्रेसचं भुसावळ स्थानकावर केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे आणि राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांनी स्वागत केलं. नागपूर-पुणे वंदे भारत एक्स्प्रेसमुळे खानदेशातील विद्यार्थी आणि प्रवाशांना मोठा दिलासा मिळाल्याचं दोन्ही मंत्र्यांनी सांगितलं.
कई दिनों से हमारी डिमांड भी थी कि वंदे भारत हमारे रूट से शुरू होनी चाहिए और ख़ास करके पूना के लिए हमने हमेशा से डिमांड रेलवे मंत्री जी की तरफ रखी थी और आज आदरणीय प्रधानमंत्री जी के नेतृत्व में आदरणीय वैष्णव साहब ने ये हमारी डिमांड पूरी की है, तो मैं उनके भी आभार व्यक्त करती हूँ।
मला वाटतं देश अतिशय वेगाने माननीय मोदींच्या नेतृत्वाखाली हा पुढे चाललेला आहे आणि त्याचंच एक उदाहरण आज वंदे भारत ही ट्रेन आता या ठिकाणी धावायला लागणार आहे. मला वाटतं खूप मोठा फायदा, कारण पुण्याला जाण्याची आमची एवढी मोठी संख्या आहे की विमान एकही दिवस खाली नसतं आमचं. मला वाटतं या ट्रेनमुळे खूप प्रवाशांना फायदा, विशेष करून आमचे शिकणारे विद्यार्थी आहेत, त्यांचे पालक आहे, खूप मोठा फायदा त्यांचा ठिकाणी होणार आहे, त्याचा उपयोग होणार आहे.
या गाडीला वर्धा रेल्वे स्थानकावरही थांबा आहे. वर्ध्यात आयोजित कार्यक्रमाला गृहराज्यमंत्री आणि वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर, खासदार अमर काळे, माजी खासदार रामदास तडस उपस्थित होते.
नागपूर.